अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपल्या प्रत्येकाच्या मागे पितृदोष असतो. असं एकही व्यक्ती नसेल की त्याच्या मागे पितृदोष नाही आहे. खूप जण आपल्याला आज सुखी दिसतात, ते त्यांचं पूर्वप्रारब्ध आहे, पितृदोष असतो. ज्यावेळी हा पितृदोषाचा उद्रेक होतो ना, त्यावेळी चांगल्या चांगल्या संसाराला सुद्धा अगदी दृष्ट लागते असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपले पितर हे वाईट असतात असं अजिबात नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये खूप सगळी नाती असतात. आपल्याला काका काकू, इतर आपल्या आईवडिलाच्या भावकीतील लोक असतील किंवा सासरची भावकीतील असतील, पण बघा काही आपल्या जवळचे लोक असे असतात की जिवंत असताना त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल द्वेष असतो. अशा व्यक्ती मृत झाल्यावरती आपल्याला त्यांच्याकडून जास्त दोष लागतो. आता पितृदोषाची लक्षणे आणि दोष का लागतो यावरती मी पुढे तुम्हाला व्हिडिओ लवकर शेअर करेल, कारण खूप कमेंट्स आहेत की ताई आम्हाला अशी अडचण आहे, पितृदोष आहे का सांगा. तर मी तो व्हिडिओ शेअर करेल, पण आता आपल्याला एक एक दिवस महत्त्वाचा आहे. आधीच माझ्याकडून खूप उशीर झाला व्हिडिओ शेअर करायला, मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला आज लगेचच व्हिडिओमध्ये डिटेल्स माहिती सांगते, प्रत्यक्ष कृतीतून तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. भक्त हो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत प्रत्येकाने पहा, तुम्हा सर्वांसाठी उपयुक्त माहिती आहे. प्रत्येकाला पितृदोष आहे म्हणूनच तुमच्या घरामध्ये वादविवाद होतात, नोकरी लागत नाही, व्यवसायात भरभराट होत नाही, काही घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, म्हणजे मूल बाळ जन्मालाच येत नाही आहे, मग ती मंद मुले जन्माला येणे किंवा मुलाचा गर्भ वारंवार खराब होणे. शक्यतो काही घरात मुली चांगल्या जन्माला येतात आणि मुलंच जे आहे ते मतिमंद, व्यंग असे जन्माला येतात. हे म्हणजे पितृदोष लागलेला असतो. आपले जे पितर आहेत ते नाराज झाले की आपल्याला शाप देतात आणि मग आपल्या त्या त्या कुळामध्ये तसे बाळ जन्माला येणे किंवा मूलबाळच न होणे याचे कारणच असते पितृदोष. तुम्ही कुठल्याही एखाद्या महान ज्योतिषी किंवा जे काही ब्राह्मण काका असतील कोणालाही विचारा, तुम्हाला असाच पितृदोष सांगितला जाईल. आता मी त्यावरती सुद्धा तुम्हाला काही पितृदोषाची लक्षणे आणि का लागला जातो, त्यावर काय करावं हा आज व्हिडिओ आपण पाहतोय, पण पुढे मी लक्षणे वगैरे शेअर करेल. तर आता तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे, तो प्रत्येकाने उपाय करा. जॉब आहे तर आम्हाला जमेल का, म्हणजे करता येईल का? तर बघा इथे तुम्हाला मी तशी वेळसुद्धा सांगितली, म्हणजे सगळ्यांनाच करता येईल. तर बघा, श्राद्धाच्या दिवशी म्हणजेच तुमचे जे काही आजी आजोबा तुमच्या घरामध्ये तुम्ही ज्यांचं पितृजेवण करता, ज्यांचे तुम्ही श्राद्ध घालता, त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि पूर्ण हा जो पितृपंधरवडा आहे ना, यामध्ये सुद्धा हा उपाय करायचा आहे. पण आता व्हिडिओ शेअर करायला 1-2 दिवस लेट झालेले आहेत, तर तुम्ही समजून घ्या.
तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहताय अगदी त्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची. एकच आपल्या घरामध्ये जे काही प्लेट वगैरे आहे मोठी तशी घ्यायची आहे, शक्यतो पंत्रावळी घ्यायची आहे, पण माझ्याकडे नाही आहे, तर मी आपली अशी नाश्त्याची नाही का छोटीशी डिश असतात आपण बड्डेला वगैरे वापरतो यूज अँड थ्रोच्या, तर अशी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही न्यूजपेपर जे असतात रद्दी ते घेतले तरी चालेल. अशा पद्धतीने त्यावरती एक पोळी घालून घ्यायची, म्हणजे आपल्या घरात बनवलेली साधी चपाती. शक्यतो या चपातीसाठी एक छोटंसं जे पीठ आहे तर ते सेपरेट बनवून घ्या. आपण जो रोज स्वयंपाक बनवतो त्यामधूनच आपल्याला चपाती ज्या केलेल्या असतात ती घेऊ नका. आता त्यानंतर असा थोडासा बिना मिठाचा भात घ्यायचा आहे. शक्यतो अगदी तुम्ही अर्धी वाटी तांदूळ जरी एखाद्या पातेल्यात शिजायला टाकले तरी आपली कामं आवरताना हे एवढं होऊन जातं. यासाठी खूप काही तुम्हाला वेळ द्यायची गरज नाही आहे. यामध्येच मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तर हा भात आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. त्यावरती अवश्य तूप घाला, तूप घालायला विसरू नका. आता इथे थोडेसे काळे तीळ घेतलेले आहेत, तुम्ही बघा. खूप जणांना काळे तीळसुद्धा माहीत नसतात, तर हे बघा असे असतात. आता हे काळे तीळ अगदी 5 किंवा 7 दाणे घालायचेत. आता मोजत बसायचं का नाही, अगदी असे थोडेसे अंदाजे टाकून द्यायचे. अशा पद्धतीने हा नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ एका मंत्राचा जप करायचा आहे. आता तो मंत्र मी तुम्हाला सांगते, त्याआधी तुम्ही बघा. माळ अशा पद्धतीने बरोबर नैवेद्याच्या वरती पकडायची आहे आणि माळ व नैवेद्यामध्ये 2 ते 4 बोटे अंतर राहायला पाहिजे आणि माळ बरोबर यावरती पकडायची. आता तुम्हाला मी मंत्र सांगते, तो लक्ष देऊन ऐका. मधवा सोमस्य धीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मतीरति विश्रिता गिरिशायात नासत्योपवाजेह. हा मंत्र एकदा म्हटलं की एक मणी आपल्याला मोजायचा आहे. मग दुसऱ्या वेळी म्हणताना सुद्धा हा मंत्र अशाच पद्धतीने म्हणायचा. तो मंत्रसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. पूर्ण मंत्र म्हणून आपले एक एक मणी आपल्याला अशा पद्धतीने ओवत घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपण माळ पूर्ण कंप्लीट इथपर्यंत करत आलो आणि आपल्याला त्यानंतर आपण माळ फिरवतो, तर पूर्ण माळ करून झाली की ही जी माळ आहे आपली वरती अंतर ठेवलेली, शेवटचा मंत्र म्हटलं आणि शेवटचा मणी आपण मोजला की माळ जी आहे ती अशा पद्धतीने या नैवेद्यावरती स्पर्श करायची आहे. पुन्हा मग अशी उचलायची आहे. माळ एखाद्या अशा भांड्यामध्ये ठेवून द्या.
आणि जमिनीवर लगेच ठेवू नका, नंतर थोडंसं गोमूत्र शिंपडून पुसून घ्यायची आणि देवघरात ठेवली तरी चालते. आता हा नैवेद्य आपल्याला असा उचलायचा आहे आपल्या हातामध्ये आणि थोडंसं पाणी घ्यायचं एका ग्लासामध्ये. आता टेरेसवरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. खूप जणांकडे टेरेसवरती शक्य नसतं, खूप मोठ्या मोठ्या तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर मग तुम्ही हा तुमच्या कंपाऊंडवरती ठेवला तरी चालेल. फक्त नैवेद्य ठेवताना थोडंसं पाणी त्या ठिकाणी टाका आणि तुमचे जे हे 3 बोटं आहेत त्यांनी फक्त 3 वेळा असा गोल करा. त्यावरती पूर्ण ताट न ठेवता जी काही पत्रावळी आहे त्या पत्रावळीसह असा तुम्ही नैवेद्य ठेवायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगण्यासाठी इथे अगदी व्यवस्थित पद्धतीने दाखवलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, सांगितलं की खूप जणांच्या लक्षात बसत नाही. आता असा ठेवला, थोडंसं हातावर पाणी घ्या, ह्या नैवेद्याला 3 वेळा फिरवा आणि नैवेद्य ठेवताना दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून तुमचे जे समस्त पितर आहेत, हा उपाय जर महिला करत असतील तर माहेर आणि सासरच्या दोन्ही पितरांचा उल्लेख करा, कारण महिलांना 150% पितृदोष असतो. आपल्या सासरचा 50%, माहेरचा 100% आणि पुरुषांना हा त्यांचा स्वतःच्याच कुळाचा असतो. तर पुरुषांनीसुद्धा हा उपाय करू शकता, महिलांनीसुद्धा हा उपाय करू शकता. फक्त जे लहान मुलं किंवा ज्या कुमारिका मुली आहेत अशांकडून हा उपाय करून घेऊ नका. आपण स्वतः शहाण्या माणसांनीच हा उपाय करावा. दक्षिण दिशेकडे तोंड करून नैवेद्य ठेवायचा, पितरांना नमस्कार करायचा, पितरांना सांगायचं की ही सेवा मी तुमच्यासाठी करत आहे, तुम्हाला सद्गती प्राप्त व्हावी आणि तुम्हाला कुठलाही त्रास होऊ नये. पितरांना काही मागायचं नाही, फक्त ते शांत राहावे, त्यांना सुख प्राप्त व्हावं. जे काही यातना त्यांना होत आहेत त्यामधून त्यांना आपल्या भगवान श्री हरी विष्णुदेवांनी आणि आपल्या गुरुदत्त स्वामींनी सुद्धा त्यांना सद्गती प्राप्त करून द्यावी, म्हणून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध आहे त्या दिवशी बरोबर दुपारी 12 वाजता करायचा आहे आणि पूर्ण पितृपक्षामध्ये सुद्धा दुपारी 12लाच करायचा आहे. आता बरोबर 12लाच का, तर नाही, तुम्ही 12:30ला करू शकता, 1ला करू शकता, 2 वाजेपर्यंत करू शकता. पण ज्या ताई घरी आहेत, ज्यांना शक्य होईल, कृपया त्यांनी 12 वाजताच हा उपाय करा. आणि मग अशा पद्धतीने हा नैवेद्य ठेवून द्यायचा. टेरेसवर ठेवला, कावळा येऊन खाऊन जाईल. जर तुम्ही कंपाऊंडच्या बाहेर कंपाऊंडवर ठेवला तरीसुद्धा कावळा वगैरे खाईल किंवा कुठलाही पक्षी खाईल. नाहीच खाल्लं, तुम्ही समोर गॅलरीतच ठेवलेला आहे, तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी हा गाईला चारून टाकला तरी चालेल. पण हा उपाय करत असताना तुम्हाला आजूबाजूला जर कोणी बोललं तर कृपया त्यांना त्यावेळी बोलू नका. तुम्ही उपाय करून घरामध्ये या, घराच्या बाहेरच थोडंसं पाणी ठेवा आणि तांब्याभर पाणी पायावर घ्या. त्यानंतर तुम्ही इतरांना बोला, कारण त्यांना कुठलाही दोष लागायला नको, म्हणून मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला या पितृपक्षामध्ये तर बघा तुम्हाला अजिबात पितृदोष राहणार नाही आणि सगळी कामे तुमची मार्गी लागतील. मी मागच्या वर्षी हा उपाय जसा शक्य होईल पंधरवाड्यात तसा करण्याचा प्रयत्न केला आहे. आता उद्या आहे शनिवार, आवर्जून उद्या शनिवारपासून जर सुरुवात केली तरीसुद्धा चांगलं आहे. ज्यांना नाही शक्य होणार त्यांनी त्यांचे जे श्राद्ध आहे त्या दिवशी करा आणि येणाऱ्या आपल्या सर्वपित्री अमावस्येला हा उपाय न चुकता करायचा आहे. आता तुम्हाला पितृदोषावरील एक प्रभावी तोडगा सांगते. हा तोडगा जर तुम्ही केला तर तुम्हाला नारायण नागबली करायची सुद्धा गरज पडणार नाही, किंवा जर तुम्हाला करणं शक्य होत नाहीये तर हा उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये म्हणजे या पंधरवाड्यामध्ये करायचा आहे. तुम्हाला काही जास्त पैसा खर्च करायचा नाही, फक्त तुमचा जो किमती वेळ आहे 5 मिनिटे तो द्यायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध, अर्धा चमचा किंवा मग चिमूटभर हळद पावडर घ्यायची आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. हे सगळं एखाद्या तांब्यामध्ये एकत्र करून घ्यायचं. आणि जर तुमच्या पिंपळ वृक्ष, जे पिंपळाचं झाड आहे ते जर घराच्या जवळ आसपास असेल तर मग त्या तांब्यानेच ते तुम्हाला पिंपळाच्या खोडावरती म्हणजे जो बुंदा असतो ना जमिनीलगतचा भाग, तर त्यावरती हे अर्पण करायचे, म्हणजे त्यावरती टाकायचे. पण जर खूप लांब जावं लागणार असेल तर मग तुम्ही हे सगळं काही आहे मिश्रण ते एका बॉटलमध्ये घ्या. त्याचबरोबर अजून एक बॉटलमध्ये शुद्ध जे पाणी आहे तर ते सुद्धा पाणी भरलेली एक बॉटल घ्यायची आहे आणि हे सगळं घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जे आपण दूध आणि पाण्याचं काळे तिळाचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या बुंध्यावर टाकायचं आहे आणि तुमचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेकडे करायचं आहे. हे मिश्रण अर्पण करताना इथे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम पितृदेवताय नमः. आता तुम्ही ते मिश्रण अर्पण करून झालं, त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि जर तिथे आजूबाजूला जागा नसेल, ते झाड जर खूप भिंतीच्या कडेला अडचणीत असेल तर मग तुम्हाला स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा किंवा जास्तीत जास्त केला 11 प्रदक्षिणा करूपर्यंत तरीसुद्धा चालेल. हा उपाय खूप प्रभावी आहे. जर हा उपाय तुम्ही एक पंधरवाड्यामध्ये केला तर बघा म्हणजे तुम्हाला हा उपाय बरोबर दुपारी 12 वाजता किंवा सायंकाळी 7 वाजता करायचा आहे. पण आता दुपारी 12 वाजता म्हणजे ठीक 12च का, तर 12 सव्वा 12 या दरम्यान हा उपाय करायचा. त्यावेळी जे आपले पितर असतात ते सर्व पितर पिंपळ वृक्षावरतीच येऊन बसलेले असतात. देवी देवतांचा सुद्धा पिंपळ वृक्षावरती वास असतो आणि आपल्या पितरांचा सुद्धा असतो. हा उपाय करताना कुठलीही मनात भीती शंका आणायची नाहीये. आपण उपाय करायला गेलो की आपल्या मागे काही दोष लागेल का, इडापिडा लागेल का, भूतबाधा अजिबात काहीच नाहीये. पिंपळ वृक्षावरती भगवान श्रीहरी विष्णू, देवी लक्ष्मी सुद्धा असतात.
त्यामुळे आपण उपाय हा चांगल्या भावनेने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी करत आहोत आणि आपल्या संसारिक अडचणी सुटण्यासाठी तसासुद्धा तिथे उल्लेख करा. आणि नंतर तुम्ही तुमच्या समस्त पितरांना दक्षिणेकडे तोंड करून नमस्कार करा. आणि उपाय झाल्यानंतर आपण जे घरून जातानाच एक चांगली बॉटल भरून पाणी नेलेलं आहे तर ते पाणी पिंपळाच्या झाडापासून थोडं साईडला या, पायावरती घ्या, म्हणजे पाय आणि हात धुवून घ्यायचे आहेत आणि एक गुळणा मारून घ्यायचा आणि मग घरी यायचं. बरेचसे जण हा उपाय करतात. मी स्वतः आमच्या केंद्रातसुद्धा पाहते गेल्यानंतर खूप ताई पिंपळाला स्पर्श करतात, प्रदक्षिणा मारतात, हातपाय न धुता घरी जातात. घरामध्ये पण आपण असेच जातो, म्हणजे आपण काय करतो, जास्तीची इडापिडा घेऊन जातो, आपले पितरांना घरी घेऊन जातो आणि मग आपला त्रास कमी होत नाही. अशा चुका अजिबात करू नका, म्हणून इथे मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. भक्त हो, हे दोनही उपाय खूप प्रभावी आहे, 100% फायदा देणारे आहेत. आणि जर हे तुम्ही केले तर बघा तुम्हाला नारायण नागबळी करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर कालसुद्धा आपण पितृदोषावरील काही उपाय पाहिलेले आहेत आणि या सेवा जरी केल्या तुम्ही कालच्या आणि आजच्या या सेवा तरीसुद्धा तुम्हाला खूप पितृदोष कमी होईल, अगदी नष्ट होईल तुमचा पितृदोष. या ज्या काही सेवा आहेत ना, या सगळ्या स्वामी केंद्रामध्ये सांगितल्या जातात किंवा काही सेवा माझ्या दत्त संप्रदायातील आहेत आणि मी स्वतः ह्या सेवा केलेल्या आहेत, अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून तुम्हाला सांगते. अजूनही माझ्या काही अनुभवातील सेवा आहेत त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, समजून घ्या. आणि जे काही तुमच्या अडचणी असतील त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. सर्वांनी कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ असे लिहा. व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे असे महत्त्वाचे माहितीस्तव व्हिडिओ पाहायला ऐकायला नक्की मिळतील आणि स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी ऐचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.